Ashti तालुक्यातील धानोरा येथे रेल्वे पुलाजवळ नगर जामखेड रोडवरून दुचाकी स्वार धडकल्यानं भीषण अपघात झालाय. ही घटना बुधवार दिनांक 26 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली आहे. निंबळक येथील अशोक मच्छिंद्र कदम हे दुचाकी क्रमांक MH 16 AG 8449 वरून कड्याच्या दिशेनं भरधाव वेगानं जात असताना कड्याकडून येत असलेल्या तुळजापूर शिरूर या बस क्रमांक MH 14 BT 4116ला जोराची धडक दिल्यानं दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. तर बस या दुचाकीचं नुकसान झालंय. घटनास्थळी धानोरा ग्रामस्थ आणि अंभोरा पोलिसांनी तात्काळ धाव घेतली. ग्रामस्थांनी 108 नंबरला फोन लावला, मात्र रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्यानं बराच वेळ जखमी व्यक्ती रस्त्याच्या कडेला पडून होता. त्यानंतर आमचे रिपोर्टर सय्यद शौकत यांनी कांचन बिडवे आहेर 108 रुग्णवाहिका उपजिल्हा व्यवस्थापक यांना संपर्क केला असता त्यांनी तात्काळ रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली आहे. 10 वर्षात उत्कृष्टपणे नगर जिल्ह्यात त्यांनी काम केलं आहे आणि आता रायगडमध्ये सुद्धा त्यांचे अतिउत्तम काम चालू आहे. कांचन बिडवे यांनी कमी वेळात तात्काळ नियोजन केलं. रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्यानं जखमी व्यक्तीला नगर येथे उपचारासाठी पाठवलंय. बराच वेळ या ठिकाणी वाहतूक ठप्प झाली होती. या ठिकाणी अंभोरा पोलीस स्टेशनचे बाबासाहेब गर्जे, महेश जाधव यांनी वाहतूक सुरळीत करण्यास मदत केली आहे. प्रतिनिधी सय्यद शौकतसह शेख हमजान, धानोरा, Ashti.
हो, निंबळक काय निंबळक कदम बोलते.
ओळखीचं आहे का?